छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं मनपातर्फे धोकादायक इमारतींवर आता कारवाई सुरू करण्यात आली आहे.
आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानं अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या निर्देशनानुसार मोंढा येथील संजय हनुमानदास टकसाली यांची इमारत घर क्रमांक 4 17/64 नगर भूमापन क्रमांक 8949 सदर मिळकतचं बांधकाम खूप जुनं असून जीर्ण झालं होतं. सदर मिळकत ही जुन्या मुख्य बाजारपेठ येथे वर्दळीच्या ठिकाणी असल्यानं कोणत्याही क्षणी इमारत कोसळण्याची शक्यता निर्माण झाली होती. सदरील मिळकतीस मनपाद्वारे अनेक वर्षांपासून धोकादायक इमारतीची नोटीस महाराष्ट्र महानगर अधिनियम 1949 चे कलम आणि 264, 265 व 246 अन्वये धोकादायक इमारतीची नोटीस बजावण्यात आली होती. अद्यापही नोटीस देऊन सुद्धा मोडकळीस आलेला भाग संबंधित मालमत्ता धारकांनी काढला नाही. त्यामुळे नागरिकांसाठी धोकादायक असलेली इमारत मनपातर्फे पाडण्यात आली. सदर कारवाई अतिरिक्त आयुक्त 2 संतोष वाहुळे यांच्या आदेशानं व उपायुक्त सविता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पद निर्देशित अधिकारी रमेश मोरे आदींनी केली.